नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. भारतीय कांद्यावर संकट, पाकिस्तान चीनचा कांदा जागतिक बाजारात का चमकतोय, कारणे आले समोर. काय महत्त्वाची बातमी आहे, काय महत्त्वाची घडामोड आहे, संपूर्णपणे जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बघा विनंती. व्हिडिओ आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा ऑप्शन बघा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. करू शकता. भारतीय कांद्यावर संकट, पाकिस्तान चीन कांदा जागतिक बाजारात का चमकतोय, कारण आले समोर बघू शकता. भारतीय कांद्याच्या निर्यातीसाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मोठी असली तरी सध्या भारताचा कांदा जागतिक स्पर्धेत पिछाडीवर गेला आहे. पाकिस्तान आणि चीन या देशात कांद्याच्या भारताच्या तुलनेत अधिक मागणी आहे. यामागे भारतीय सरकारने वारंवार बदलणारे आणि अनिश्चित धोरण कारणीभूत ठरत असल्याचं मत कांदा निर्यातदार संघटनांनी केलं आहे. चीन आणि पाकिस्तानच्या कांद्याला पसंती का? हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष अध्यक्ष अजित शहा यांनी सांगितलं की जागतिक बाजारात सध्या पाकिस्तानचा कांदा प्रति टन फक्त सत एकशे सत्तर डॉलरचा आणि चीनचा नवीन कांदा दोनशे पन्नास डॉलरचा उपलब्ध आहे. त्यावेळी भारतीय कांद्याला तब्बल तीनशे तीस डॉलर प्रति टन आहे. त्यामुळे किमतीच्या तुलनेत भारताचा कांदा मागे पड पडतो आहे. परिणामी या ठिकाणी बघितलं तर ग्राहक पाकिस्तान आणि चीनच्या कांद्याला प्राधान्य देत आहे. विशेष म्हणजे पाकिस्तानच्या कांद्याची गुणवत्ता फारशी विशेष नसतानाही तो बाजारात अधिक मागणीचा पात्र ठरत आहे. यामागे एक महत्त्वाचे कारण म्हणजे पाकिस्तानकडून सातत्यपूर्ण पुरवठा केला जातोय आणि त्यामुळे या ठिकाणी याउलट भारत भारताकडून होणारी निर्यात सरकारच्या हस्तक्षेपामुळे डगमगीत बनली आहे. आणि या अगोदरसुद्धा अशीच परिस्थिती आहे. ज्यावेळेस दोन हजार एकोणीस यामध्ये वीस एकोणीस वीस या सालामध्ये जी काही निर्यात बंदी सरकारने केली निवडणुकीच्या वेळी, त्यामुळे या ठिकाणी त्या सरकारचा बांगलादेश या ठिकाणी आपल्या हक्काची बाजारपेठ असताना आपल्या त्या ठिकाणी का निर्यात बंदी आपल्या सरकारने चालू बंद केल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा आपल्या सरकारवरील विश्वास, आपल्या देशावरील विश्वास गमावला आहे कांदा निर्याती भावासंदर्भातील निर्याती संदर्भात. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. धन्यवाद.